हे बघ ना, आज आपलं कॉम्बिनेशन काय भारी आहे. माझी रेड कलरची साडी, तू येल्लो. वा, काय मस्त! आहा, गोड दिसतोय. उद्या तू फुलायचं, मग 2 दिवसांनी तू. 2 दिवस म्हणजे एक दिवस हा, अजून 2 दिवस याच्याकडे सगळे बघतील ना, म्हणून तू 2 दिवस उशिरा आणि तू 3 दिवस उशिरा, म्हणजे आठवडाभर छान चाललं की नाही ब्युटी कॉन्टेस्ट? मग सगळ्यात छान कोण, त्याला बक्षीस. तू बक्षीस मिळेपर्यंत तू मात्र उमलायचं सोडायचं नाही. ओके, डन. निकाल आहे, बघूया कोण विनर आहे. ह्यानेही फुल मेकअप केलेला आहे. बघा, दवबिंदू कशी दिसत आहेत. ह्या छोट्याने देखील केलाय आणि हे मध्ये उमललेलं आहे. बघा, याला फुल कॉन्फिडन्स आहे. याने याची सिक्रेट्स काही लपवलेली आहेत आणि ओपन हार्टेड आहे. बघा कोण जिंकलंय. तर आजचं विनर आहे रोज नंबर 1.